नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलोय श्री साई डेअरी फार्मवरती आणि राहुल बरोबर आपल्या बरोबर आहेत. मागच्या वेळेस त्यांचा व्हिडिओ पडला होता, एकदम क्वालिटीचा माल त्यांच्याकडे अवेलेबल असतोय. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांच्याकडे येऊ शकता. त्यांच्याकडे जाफर म्हैस, मुर्रा म्हैस या दोन्ही क्वालिटीच्या म्हशी अवेलेबल असतात. आणि राहुल भाऊची संपूर्ण दावण आहे आता बाजारात, त्यांच्याकडे आपण विचारू. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा, कसं काय बाजार आहे आजचा?
बाजार आज उचलला बाजार.
उचललाय ना?
हो, शंभर.
तर मी काय म्हणतो, आपल्या दावणीवर जे उचललाय बाजार ते जाऊ जाऊ द्या बाजूला, आपल्या दावणीवर जे योग्य रेट आहे ते शेतकऱ्यांसाठी द्या.
शेतकऱ्यांसाठी आपण कायमच योग्य रेटमध्ये देत असतो, कारण की बरेचसे शेतकरी आपले व्हिडिओ पाहून येत असतात, आडमध्ये येतात, बाजारमध्ये काही येतात. आज लातूर येथील शेतकरी आले होते आपल्या युट्यूब चॅनलवर पाहून, तर त्यांनी चार म्हशींची आपल्याकडे खरेदी केली.
हा
त्यांचा पण व्हिडिओ काढलेला आहे, पण मी तर नंतर तुम्हाला दाखवन.
हा
आता ज्या म्हशी शिल्लक आहेत त्या म्हशींची तुम्हाला किंमत आणि ते ते पण लोकांपेक्षा एकदम व्यवस्थित रेटमध्ये.
रिजनेबल. तर दादा, आता बाजारातली ना मिळते जिन्नस म्हणजे जाफर म्हैस आपल्या बाजारात लय तुरळक येतात.
जाफर म्हशी येतात, पण एवढं आहे का तुळईक आणि जाफर म्हैस जास्त दूध देते, फॅट पण चांगला असतो, त्याच्यामुळे कसं आहे जाफर म्हैस दोन पैशांनी महागच राहते.
हा बरं, ह्या जाफरची काय किंमत सांगितलेली बरं?
आता म्हशीची एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला आहे, पण फायनली म्हैस आपल्याला एक पंधरा मिळेल.
हा एक पंधरा.
म्हैस अठरा लिटर पिळलेली गॅरंटी,
मित्रांनो, अठरा लिटर पिळलेली प्युअर बघू शकता जाफर म्हैस आहे, एकदम गॅरंटेड म्हैस राहुल भाऊकडे अठरा लिटरचे काठेवाडी जाफर आहे.
प्युअर काठेवाडी जाफर आहे.
मित्रांनो, ते जाणकार आहेत, युवा उद्योजक आहेत. गेल्या आपण दादा कधीपासून बाजारात आहे?
आता या तसं म्हणायला आमची तिसरी पिढी आहे, पण मला या धंद्यात येऊन एक पंधरा वर्ष झाले.
हा हा पंधरा वर्ष म्हणजे आपण दहावीपासून नववीपासून हे धंदा करतोय आणि जाणकार व्यक्ती.
सर्व मी आठवी मी आठवीला असताना मी म्हशी वाढायचं काम करायचो.
हा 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 शिकत शिकत आपण आता व्यवसाय सुरू केलाय.
पण आता आपण हा हा
तर दादा मी काय म्हणतो, तर शेतकऱ्यांना तुम्ही आल्यानंतर ज्या खोडी बिडी असतात म्हशीच्या,
नाही आपण काय असतं, आपण शेतकरी आल्यानंतर आपण खात्रीशीरच माल देतो.
हा हा
अंगाच्या, सडाच्या आणि दुधाच्या आपण शंभर टक्के बांधिलकी असतात.
बरं दादा, पुढच्या म्हशीचं काय सांगितलं?
ही म्हैस थोडी क्रॉसमध्ये कोचर जातीची, सुरतमध्ये सुरतमध्ये येते म्हैस.
हा हा कोचर जा. हा सुरतमध्ये.
आता जशी ही जाफर आहे तशी सुरत आहे.
हा हा हिचं
ही म्हैस पण दुधाला चांगली असते.
हा
म्हैस देईन चौदा पंधरा लिटर दूध.
काय सांगितलं हिचा रेट? एक
तिच्या सांगायला एक लाख पंधरा हजार आहे, पण फायनल म्हैस लाख रुपयापर्यंत, एक लाख रुपयाला फायनल.
एक लाखाला फायनल. मित्रांनो बघू शकता, एकदम रिजनेबल रेटमध्ये खास शेतकऱ्यांसाठी हा ऑफर राहुल भाऊ कोण आलेला आहेत. आता जी पुढची म्हैस आहे आपण ती पाहू. ही वेताल किती वेळ येतात ते
ही म्हैस तिसऱ्या वेताला सध्या पोटामध्ये तिसऱ्या सगळ्या म्हशी गाभण आहे.
गावान आहेत ना, म्हणजे आठ आठ दिवसाच्या.
एक आठ पंधरा दिवसाच्या म्हशी कच्च्याच आणतो आपण.
हा
अं, काही जाणतात घरीच वेल्यानंतर पण आपण खिलाई वगैरे चांगली देत असतो म्हशींना. म्हशी अंगावर आपल्या सगळ्या म्हशी तयार असतात.
दादा, पुढच्या काय सांगितले?
तिच्या सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये.
जातीत कोणत्या आहे ती?
ही म्हैसांमध्ये ही म्हैस
म्हैसांमध्ये का? मित्रांनो बघू शकता, म्हैसांमध्ये म्हैस आहे आणि एक लाख पंचवीस सांगितलेले आहेत. तर फायनल
फायनल ही म्हैस एक लाख दहा हजार रुपयाला फायनल.
एक लाख दहाला फायनल होणार आहे. मित्रांनो बघू शकता. दुधाला कितीचा नंबर?
म्हैस दुधाला चालन ती पंधराच्या आसपास, चौदा पंधरा चौदा.
पंधराचा. आपल्याकडे ज्या म्हशी असतात या सगळ्या गोठ्याच्या मापाच्या.
सगळ्या आपला लोकलचा माल काही हरियाणाचा माल येत असतो. आपण काही भाकड म्हशी खरेदी करून सांभाळायला देत असतो. मग मांडीवर आल्यानंतर त्या म्हैस आपण विक्रीला बाजारामध्ये आणतो.
चालतंय दादा, पुढच्या काय सांगितलं?
ही म्हैस मुर्रा म्हसांमध्ये.
हा हा
तिचे सांगायला एक लाख तीस हजार.
किती दिवस टाइम आहे?
एक आठ दहा दिवसाच कच्ची म्हैस.
आठ दहा दिवसाच कच्ची आहे.
आठ दिवसाच्या आत खाली होईल म्हैस. काय होते, म्हैस अं, थोडीशी प्रवासामुळे हिंदळील म्हैस.
हा.
दोन तीन दिवस म्हैस अलीकडेच येते म्हैस, त्यामुळे म्हैस दोन तीन दिवस अगोदरच अं, खाली होती.
किंमत काय सांगितली?
सांगायला हिचे एक लाख तीस हजार रुपये. म्हैस एक लाख दहा हजार रुपये फायनल देऊ आपण शेतकऱ्यांना.
एक लाख दहा हजाराला फायनल म्हणलेले. आता पुढच्या याची
ही सगळ्यात मोठी म्हैस आहे दादा. म्हैस मागून दाख, म्हैस डोक्याला लागण अशी म्हैस, मोठ्या मापाची आहे.
हम्म, हम्म. खाली व्हायला टाइम आहे म्हशीला, बघू शकता म्हशीला ठेका बिका एकदम व्यवस्थित. अं, काय सांगितले तिचे?
गॅरंटी आपण अठरा लिटरच्या बोलीमध्ये राहूया म्हशीच्या.
हा
म्हैस अंगाला सडाला एकदम व्यवस्थित आहे. चार जागी चार आहे. म्हशीचे सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये.
फायनल एक
फायनल एक पंचवीस ला देऊ.
एक पंचवीसला फायनल होणार. मित्रांनो, तुम्ही संपूर्ण म्हशी एकदा मागून बघून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशीचे ठेके तुम्हाला जर ब-
तर सगळ्या म्हशी सतरा अठरा चौदा पंधराच्या आसपास म्हशी दूध पिळतात.
आणि ही जाफर आपल्याकडे आहे.
एक पण म्हशीच्या अजून शेतकऱ्याची वराड आली नाही की राहुल भाऊ आपल्या अं, दावणीहून म्हैस आपण खरेदी करून नेली आणि म्हैस आठ दहा लिटर दूध दिली, असं अजून एका पण शेतकऱ्याची आपल्याला ओरड नाही आली.
कारण आपण जाणकार आहे त्याच्यात, आपण घेताना पण गॅरंटीडच.
त्यावेळेस आपण गॅरंटीच देतो. जे आपण घेताना पण शेतकऱ्याकडून बोलूनच घेतो आणि देताना पण आपण व्यापारी शेतकऱ्यांना आपण बोलूनच देतो.
हो,
जे आहे ते आपण अंगाला, सडाला आणि दुधाला शंभर टक्के बांधील की असते.
चालतंय दादा, को कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला. नंबर द्या ना आपला.
अं, राहुल पेटरे, ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
चालतंय दादा, धन्यवाद.